पंचायत समितीमधील सातेफळ गणातील सदस्या भाजपाच्या पंचायत समिती सदस्यांनी पक्षांच्या अंतर्गत कलहामुळे सभापती निवडणुकीच्या नंतर श्रद्धा वराडे यांनी पदाचा राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदाकरिता निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. याकरिता अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दरम्यान नामनिर्देशन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाच्या प्रीती तिजारे यांचा नामांकन अर्ज माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनात तहसील कार्यालय येथे दाखल करण्यात आला. यावेळी उत्तरा जगताप, पंचायत समिती चांदूर रेल्वेचे सदस्य अमोल होले, परीक्षित जगताप, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेश आरेकर व तालुक्यातील अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
सातेफळ सर्कलमधून सातेफळ येथील प्रीतीताई अ, तिजारे यांचा उमेदवारी अर्ज आज काँग्रेस पक्ष पक्षातर्फे दाखल केलेला आहे आणि अ, सात त्यांच्या त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अ, सर्कलमध्ये जितके गाव आहे तितक्याही गावातून सर्व आमचे कार्यकर्ते शहरातील व पूर्ण गावातील हजर झालेले आहे आणि आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीने ताकदीने प्रयत्न करू.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.